हा लंके साहेब, राधाकृष्ण विखे पाटलांनी आपल्याला टीका केली की पारनेरच्या आमदाराला परत आमदार व्हायचं नाही, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
जसं की त्यांनी सांगितलं की यांना आमदार व्हायचं का नाही, तुम्ही राहतेचे पारनेरची जनता ठरवी ना मला आमदार करायचं का नाही. मी तर सांगितलं त्यांना, तुमच्या चिरंजीवाला लाडके त्याला खासदार करायचं का नाही ते आम्ही ठरवणार.
एक नंबर.
हा, जे काय असेल ना डोक्यात हवा सत्तेची, पैशाची, जनता बदलली ना सगळं काय बदलतं. राजाचा सुद्धा रंग झालेला आहे, राजाचा रंग झालेला आहे. त्यामुळे गर्वाचं घर सुद्धा खाली राहतं. मी आता ऐकलं इंदुरीकरांचं जायकवाडीचं 105 TMCचं धरण सुद्धा कोरडं झालं. हा सगळं निसर्गाचा नियम आहे, त्यामुळे दिलाय दादा, सत्तेचा वापर सत्कार्यासाठी करा.
लंके साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. लहान पोरांनी एकत्र येऊन खऱ्या अर्थानं हा व्हिडिओ बनवला. जसे nilesh lanke साहेब बोलतात, त्यांची बोलण्याची ढब, त्यांच्या बोलण्यातली लय आणि ती सगळी लय या पोरांनी जशाच तशी त्यांच्या व्हिडिओमध्ये कॉपी केली आहे. सध्या राजकारणाची रणधुमाळी चालू आहे. एकमेकांवरती टीका होतात, एकमेकांवरती वार होतात आणि या सगळ्या गोष्टी होत असताना राधाकृष्ण विखे पाटील यांनी nilesh lanke साहेबांवरती टीका केली. त्या टीकेला उत्तर जे nilesh lanke यांनी दिलं, अगदी तसंच उत्तर या पोरांनी सुद्धा त्यांच्या पद्धतीनं देण्याचा प्रयत्न केला. खरं तर गावाखेड्यात असं बरंचसं काय काय टॅलेंट दडलेलं आहे. हे टॅलेंट सोशल मीडियाच्या माध्यमातून बाहेर येतं, त्याला एक व्यासपीठ भेटतं आणि सोशल मीडियावरती असे व्हिडिओ व्हायरल सुद्धा होतात. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती हवा करतोय. nilesh lanke साहेब आणि nilesh lanke साहेबांची मिमिक्री अशा मथळ्याखाली हा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय.